विठ्ठल रुक्मिणी मंदिर करंबळीमार्फत रामतीर्थ येथे वृक्षारोपण. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी दिंडीसह रामतीर्थ येथे आगमन. वारकरी, महादेव भक्त आणि रामभक्तांचा उत्स्फूर्त सहभाग.
आजरा तालुक्यातील रामतीर्थ येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर करंबळीच्या वतीने पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारे वृक्षारोपण उत्साहात पार पडले. श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार निमित्त 11 ऑगस्ट 2025 रोजी करंबळी येथून पायी दिंडीचे प्रस्थान झाले. यात करंबळी व पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय, रामतीर्थ गाथा पारायण, महादेव भक्त आणि रामभक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. दिंडीच्या रामतीर्थ आगमनानंतर हरिभक्त परायण साधू श्री गुरुस्वामी योगी महाराज, तमनाकवाडा आश्रम, तालुका कागल यांच्या हस्ते महादेव मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल बिघडवणारी मोठ्या प्रमाणावरील वृक्षतोड, जंगलाचा नाश, अनियमित पर्जन्यमान आणि वाढती उष्णता यांसारख्या संकटावर मात करण्यासाठी वृक्षारोपण व संवर्धन ही काळाची गरज असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. या उपक्रमात सचिन पन्हाळकर, MD Patil, Subhash Kamble, Balasaheb Sherekar, Prakash Patil यांच्यासह करंबळी व पंचक्रोशीतील वारकरी, महादेव भक्त आणि रामभक्त उपस्थित होते. श्रद्धा, भक्ती आणि पर्यावरण पूरकतेचा संगम घडवणारा हा उपक्रम उपस्थितांच्या मनात चिरंतन ठसा उमटवून गेला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.